खातेवाटप झालेलं आहे आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. खातेवाटप झाल्यानंतर Ajit Pawar ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. वित्त विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचा आढावा आता ते घेणार आहेत. मंत्रालयामध्ये अकरा वाजता Ajit Pawar वित्त विभागाचा आढावा घेणार आहेत. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाचा आढावा घेणार आहेत. खातेवाटप झालेलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे वित्त विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क खातं देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता या विभागाचा ते आढावा घेणार आहेत. मंत्रालयामध्ये अकरा वाजता आढावा घेतला जाणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar ॲक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. खाते वाटप झालेलं आहे. Ajit Pawar यांच्याकडे वित्त विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क हे खातं देण्यात आलेलं आहे. आता मंत्रालयामध्ये Ajit Pawar वित्त विभागाचा आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचाही आढावा घेणार आहेत.